नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
माझ्या या काव्यांजली पुस्तकामध्ये अण्णाभाऊ साठे विशेष असं काव्यसंग्रहांचं नाव आहे. ती आवृत्ती या या डिसेंबर तेवीसलाच प्रकाशित झाली आणि या सहाव्या संमेलनामध्ये, राज्यस्तरीय संमेलनामध्ये मला त्याचं प्रकाशन करायचं होतं, म्हणून मी हे साहित्य संमेलन नांदेड येथे या ठिकाणी आवर्जून आले. परंतु यामध्ये जी जनबांधवांमध्ये अण्णाभाऊ साठेविषयी, लेखनाविषयी, त्याच्या स्वातंत्र्याविषयी काय होतं, त्यांनी केलेलं लिखाण हे लोक लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचण्याचं कार्य करतं, त्यातून समाज, मातंग समाजाला कशा पद्धतीचं स्थान होतं, त्याच्या लेखणीला काय महत्त्व होतं, त्याची रशियापर्यंतची फाळणी कशी होती, ती त्यांनी मुंबईपर्यंत कशी नेली, दीप त्यांचं वंदन कशा पद्धतीचं होतं आणि समाज त्यामधून काय शिकतोय, अशाच पद्धतीचा साहित्यिक या ठिकाणीही निर्माण व्हावा, अशाच अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य याच पद्धतीने विविध पद्धतीने साहित्यिकांनी निर्माण करावं आणि ते लोकांपर्यंत जनजागृती करण्याचं काम या साहित्यिकांनी करावं, असंच मी या ठिकाणी आवर्जून सांगते. आजच्या या सहाव्या राज्यस्तरीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनामध्ये माझ्या काव्यांजली पुस्तकाचं प्रकाशन झालं. तत्पूर्वी मी या प्रकाशनासंबंधी आणि पुस्तकासंबंधी सांगू इच्छिते. यामध्ये मी विविध पद्धतीच्या कविता, अण्णाभाऊंनी गायलेल्या लोकनाट्यातून असलेल्या कविता लोकांपर्यंत कशा पद्धतीची त्याची जनजागृती व्हावी त्याबद्दलच्या कवितेचं मी या ठिकाणी रचना केली आणि ती आज या दुसऱ्या सत्रामध्ये ती रचना माझ्या कवितेतून प्रसारितही करणार आहे. बंधू आणि भगिनींनो, या प्रेक्षकांसमोर माझ्या कवितेचे प्रसारण होईल आणि अशाच पद्धतीचे साहित्य संमेलन या ठिकाणी घेण्यात यावे, जेणेकरून या विद्यार्थ्यांना म्हणा किंवा बंधू भगिनींना या गोष्टीचा लाभ होईल. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कशा पद्धतीचं नेतृत्व होतं आणि कशा पद्धतीचं त्यांनी कार्य केलं या माझ्या कवितेतून दीप, स्वातंत्र्य, लिखाण त्यांचं या पद्धतीच्या कविता मी या ठिकाणी या माझ्या काव्यांजली पुस्तकामध्ये प्रकाशित केल्या आणि मान्यवरांच्या हस्ते माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, याचा मला भरभरून आनंद आहे. याबद्दल मी आयोजकांची खूप आभारी आहे.